भाजप जनता दल जनसुराज शिवसेना महायुतीचा, भाजप जनता दल जनसुराज शिवसेना महायुतीचा, भारत माता की, भारत माता की.
Chandgad vidhansabha मतदारसंघाचे आमदार आणि देवेंद्र फडणवीस यांच्या अगदी निकटचे ओळखले जाणारे लोकप्रिय आमदार शिवाजीराव पाटील जे आहेत यांच्या हस्ते आज प्रचार कार्याचं उद्घाटन हे झालेलं आहे आणि जनता दल, जनसुराज, भाजपा, शिवसेना अशी युती झालेली आहे. महायुतीच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. स्वतः शिवाजी भाऊ आहेत आपल्यासोबत. काय सांगाल भाऊ, पहिलीच निवडणूक आहे gadhinglajच्या शहराच्या राजकारणामध्ये आपण पहिलीच एंट्री केलेली आहे. काय अभ्यास केलाय आणि काय नियोजन केलंय?
Gadhinglaj शहर ताकदीने जिंकायसाठी आमच्या सगळ्या काय रचना होत्या त्याच्यामध्ये आदरणीय चंद्रकांत दादा, आदरणीय मुन्ना महाडिक साहेब, भारतीय जनता पक्ष सक्षम असं आपण ताकदीने काम करतो. कारण मधल्या काही घटना आपण बघितल्या की दल पक्ष इकडून येते तिकडून इकडून जा तिकडून या अशा गोष्टी झाल्या, तरी आजच्या तारखेला सक्षम असा जनता दल आणि स्वातीताई कोरेताई आणि त्यांच्या वडिलांचं काम आणि आदरणीय आमचे इथले नेते विनय कोरे साहेब आहेत, आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना, जनसुराज्य, जनता दल आणि भाजपा, तर आपण हे सगळे मिळून एकत्र आपण काम करतो. आणि सत्तेमध्ये दोन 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 उपमुख्यमंत्री सत्तेमध्ये आहेत, कोरे साहेब आहेत, मी आज स्थानिक आमदार म्हणून आहेत आणि मुख्यमंत्रीच्या माध्यमातून आपल्याला सगळ्या गोष्टी, विकासाच्या गोष्टी साधता येतात. आणि पाठपुरावा का झाला नाही आणि अजूनपर्यंत का थांबलं हे मला कारण माहीत नाही. खरं मी येणाऱ्या दिवसामध्ये ह्या गोष्टी सातत्याने gadhinglajकरांसाठी मी का-, काम करतोय, कार्यकर्ता म्हणून मी कुठे कमी नाही पडणार. आणि एकशे चोपन्न गावं माझ्या gadhinglaj शहराच्या बाजूला, ते एकशे चोपन्न गावं माझ्या मतदारसंघातले आहेत, त्यामुळे gadhinglajचा विकास होणं खूप गरजेचं आहे. म्हणून मी कुठल्याही पक्षी राजकारण न करता विकासाच्या मुद्द्यावरती मी आपण माझी, माझ्या बहिणी बाई आमच्या स्वातीताई असतील, कोरे साहेब असतील, आम्ही सगळे मिळून आपण ताकदीने खांद्याला खांदा लावून काम करू. आणि उद्या तीस तारखेला राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब येत आहेत आणि त्याच्याच सक्ष-, स-, समक्ष या गोष्टी तुम्हाला जे मी सांगितलं असं हजारो करोड रुपये ती काळाची गरज आहे, ते शंभर टक्के होतील. आणि जनतेचं सरकार आहे, जनतेसाठी आपल्याला निर्णय घेणे गरजेचं आहे. मी gadhinglaj शहराबद्दल साहेबांना वस्तुस्थिती सगळं समजून सांगितली की काय परिस्थिती आहे, कसं आहे, आणि सगळं मी त्यांना कल्पना दिलेली आहे. त्यामुळे या नगरपंचायत निवडणुकीसाठी मुख्यमंत्री स्वतः येत असल्यामुळे मी बोलण्यापेक्षा त्यांच्या तोंडून ऐकायला बरं होईल. आणि हजार करोड तर त्याच्यामध्ये काय नाही, अजून काय हजार करोड लागले तरी आपण ते पण त्याचा पण बंदोबस्त होईल, कारण हा जनतेसाठी आपण विकास करतोय आणि खूप काळाची गरज आहे. रिंग रोड असेल, युवकांसाठी रोजगार इंडस्ट्री असेल, त्याचबरोबर नाट्यगृह, छोट्या गोष्टी आहेत, कारण मोठ्या ज्या गोष्टी अपेक्षित आहेत लोकांना त्या गोष्टी शंभर टक्के होतील. आणि उद्या तीस तारखेला ह्याच लोकसंख्येने सगळ्यांनी यावं आणि आपल्यासमोर मुख्यमंत्री साहेबांच्या तोंडून हे मी कबूल करून तुम्हाला देतो, एवढंच मी तुम्हाला शब्दाची विश्वास गॅरंटी देतो. कारण का केंद्रातली सत्ता मोदी साहेबांची आहे, सर्वांगीण विकास ते बघतात, सबका साथ सबका विकास. मुख्यमंत्री साहेबांची पण तीच गोष्ट आहे, सबका साथ सबका विकास, विकसित महाराष्ट्र. तर मी माझ्या मतदारसंघातला चंदगडसाठी मी आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये एक नंबरला निधी मी आणलाय. मी वीसमध्ये म्हटलं होतं एक नंबरला निधी मी आणलेला आहे. पाचही गड किल्ले असतील, रोजगार असेल, त्यामध्ये खूप मोठी आपण सगळ्या संधी युवकांसाठी आपण सगळं मा-, मागे लागून करून घेतो. आणि लाडक्या बहिणीमुळे तिजोरी थोडीशी आमची एक दोन महिने थोडं खाली मागे पुढे होतं, कारण आता जानेवारी महिन्यापासून अधिवेशनानंतर भरभक्कम करेल. ताईंना जे जे शब्द दिलेत ते शंभर टक्के मी, मी स्वतः मी स्वतः जातीनं मुख्यमंत्री साहेबांनी इतर मंत्रिमंडळाच्या थ्रू मी सगळे ती कामं करून घ्यायला शब्द मी वचन देतो तुम्हाला.
चार पक्ष एकीकडे आहात महायुतीच्या माध्यमातून, समोर असणारा पक्ष आहे तो राष्ट्रवादी आहे. राष्ट्रवादीतून मंत्री हसन मुश्रीफ त्याचं नेतृत्व करतायत. मुश्रीफांच्या विरोधात तुमची खरी लढाई आहे. आमदार म्हणून तुमचं इथलं नेतृत्व आता तुम्ही करताय, स्वातीताईंची आणि पर्यायाने तुमची प्रतिष्ठा पणाला लागली.
मुश्रीफ साहेब खरोखर मोठे नेते आहेत, त्यांच्याबद्दल बोलणं काय योग्य नाही. तर दोन राष्ट्रवादी एकत्र आलेत आणि दोन्ही राष्ट्रवादी एकत्र म्हणजे युती धर्म त्यांनी मोडलाय आणि त्यामुळे लोकांना आता ह्या पक्षी राजकारणापेक्षा लोकांनी त्यांना किती वेळा संधी दिली, मोठे त्यांचं काम आहे. खरं आपल्याला इकडे विकासच्या बाबतीत मी त्यांच्या त्यांच्याबद्दल न बोलता मी विकासच्या मुद्द्यावरती सांगितलं की आम्हाला सक्षम असा राज्याचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लाभलाय आणि तसा पूर्ण टीम वर्क आहे आमचा आणि बहुमतानं सरकार आपलं चांगला त्याच्या पाठपुरावा करून मी जे गणेश chandgad बरोबरच गणेशच्या विकासासाठी कधी पण आज मी बोललो. राज्याचा मुख्यमंत्री सोबत आहेत ना आमच्या, हो लढत आमची कुणाबरोबर आहे? आमची लढाई विकासाबरोबर आहे, कुठल्या पक्षासोबत नाही, विकासाबरोबर लढाई आहे. अजून चार पक्षात एकत्र आम्हाला ती चिंता नाही आहे. आम्हाला विकास साधायचा, लोकांना विकास पाहिजे. आता लोकांनी ते राजकारण राजकारण सर्व त्या जा-, जातीचं राजकारण लासला निवडणुका आल्या की शाहू फुले आंबेडकर समता आणि मग जाती ते निर्माण, ही भाषणं आता लोकांना कंटाळलेत. आणि भारतीय जनता पक्ष विकास साधा साधायचा, त्याच्या माध्यमातून आमच्या ताई आमच्या सोबत आले, जनसोबत आम्ही सोबत आहोत, शिवसेना आमच्या सोबत आहे, बाकी कसली चिंता करताय आपण?
निवडणुकीच्या अनुषंगाने, शहराच्या सर्वांगीण विकासाच्या अनुषंगाने महायुती काय करेल, काय आश्वासित करताय गडहिंग्लजकरांना?
हे बघा, त्यांच्या पक्षाचं काम ते वाढवतात आहे, ते मंत्री महोदय महाराष्ट्राचे आहेत, गणेश कामात त्यांनी पण हातभार लावत आहे. खरं आमच्या पद्धतीने जे आम्ही शब्दाला लोकांना दिलेत, जे लोकांना शब्द दिले ते शब्द मी एक कारण असेल तर हे मुख्यमंत्री साहेबांच्या माध्यमातून मी बोलतोय. आज त्यांच्याकडून तीस तारखेला तुमच्या समक्ष मुख्यमंत्री जे मी शब्द बोललो ते शब्द मी त्यांच्याकडून मी करून घेणार, एवढी तुम्हाला शंभर टक्के खात्री देतो.
जिल्हा परिषदेच्या अनुषंगाने सुद्धा अशीच टीम काम करेल असं बोलला तुम्ही आणि गोकुळला देखील त्याचा परिणाम जाणवेल, नेमकं काय?
ही मी आत्ता सांगू शकतो. आज आमच्या प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबांनी मला वाटतं डिक्लेअर केलं की शंभर नगरसेवक आमचे बिनविरोध आत्ताच झाले.
लास्टला लोक विकास बघतात. त्यापूर्वीचं राजकारण वेगळं होतं, आता विकासासाठी तरुणांच्या अशा सगळ्यांचा विकासाच्या मुद्द्यावरती ही लढाई असते. म्हणून ही लढाई सगळ्यात आम्ही एक संघ राहून गडहिंग्लजमध्ये तर आम्हाला युती आम्ही काय मला वाटत नाही असं काय चंदगडमध्ये, तो खरं गडहिंग्लजमध्ये आम्हाला ताईसोबत असली, जनसेवासोबत असली तर अजून ताकदीनं अजून ताकदीनं आपण नऊ नऊच्या नऊ झेडपी पंचायत समिती आणि नंतर गोकुळमध्ये आम्ही सांगितलं की इतरांच्यापेक्षा बाकीचं काय असेल तर आपण लक्ष देऊ, प्रयत्न करू, दहा टक्के जास्त काम करू.
म्हणजे मंत्री मुश्रीफ पुन्हा महायुतीच्या विरोधात जाऊ शकतात असं वाटतं तुम्हाला? आता तुमच्या बोलण्यावरून असं वाटतं?
त्यांच्या मनात काय आणि ते कसे जाऊ मी सांगू शकणार नाही ना. मी माझं मन होतं ते मत मांडलं, ते काय करतील किंवा ते कुठे जातील मी सांगू शकत नाही.